पुन्हा सांगतो, मी शब्दाचा पक्का आहे, मी शब्द फिरवत नाही. मागच्या वेळेस असंच माझ्या परभणीमध्ये मी ठरवलेलं होतं की राजेश विटेकरला उमेदवारी द्यायची, परंतु काही कारणानिमित्तानं आम्हाला युतीमध्ये त्याला थांबवावं लागलं आणि सांगावं लागलं की बाबा तिथं आपण महादेव जानकरांना देऊ, कारण तोही समाज आपलाच आहे, आपल्याला भेदभाव करून चालत नाही. सर्व धर्म समभाव, सेक्युलर विचारधारा, आणि त्या पद्धतीनं राजेशला थांबवलं. पण त्याला सांगितलं, तू थांबला ना तुला मी आमदार करीन. करून दाखवलं की नाही आमदार? करून दाखवलं की नाही? त्याच्यानंतर त्याचा राजीनामा घेतला. मला अजून एक आमदार करायची संधी मिळाली. विधान परिषदेमध्ये एक देखील अल्पसंख्याक आमदार नाहीये. मी इद्रिस नायकवडीला आमदार केलं, जाऊन विचारा इद्रिस नायकवडीला. आम्ही सगळ्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. मी भाषणात बोलत नाही, मी कृती देखील करून दाखवतोय.